नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आज बघा आपण संक्रांतीविषयी माहिती घेऊया. यावर्षी संक्रांत 14 जानेवारीला आली आहे आणि संक्रांतीच्या दिवशी पूजा कशी मांडावी आणि संक्रांतीची पूजा कशी करावी, या दिवशीचं काय महत्त्व आहे हे सगळं आपण जाणून घेऊया. या दिवशी धनुर्मास संपून सूर्य हा धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, त्यामुळे याला मकर संक्रांत असे म्हणतात. तर बघा, मकर संक्रांतीची वेळ सांगितली आहे. पूजा केव्हा मांडायची असते? सूर्य मकर राशीमध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्याला पूजा मांडायची असते.
यावर्षी 15 जानेवारीला म्हणजे सोमवारी दुपारी 2:43 सूर्यदेव धनुरास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. म्हणून सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत ही साजरी होणार. संक्रांतीचा पुण्यकाळ हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सोमवारी 15 तारखेला सकाळी 7:17 ते संध्याकाळी 6:20 आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असून वाहन घोडा आहे तर उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने यावेळी काळे वस्त्र परिधान केले आहे. हातामध्ये शस्त्र म्हणून भाला घेतला आहे, तसेच हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे. ती बसलेली असून वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेला आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्येस बघत आहे.
बघा, ही तर झाली संक्रांतीच्या तिथीविषयी माहिती की संक्रांतीने कुठलं वस्त्र परिधान केलेलं आहे, शुभ काळ कोणता, मकर राशीमध्ये सूर्य केव्हा प्रवेश करतो आहे, असं सगळं. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण पूजा कशी मांडतो ते आता आपण बघूया. बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही सेवा करतो ती सर्व सूर्याला अर्पण होत असते. सूर्यनारायणाची आपण पूजा करत असतो. तर बघा, सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते. तर यावेळी या दिवशी सवाशिणींनी सकाळी लवकर उठून सूर्याला पहिले अर्घ्य द्यायचा, सूर्याला वंदन करायचं, सूर्याची पूजा करायची, त्यानंतर आपलं दिनचर्या चालू करायचं. बघा, सर्वप्रथम आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून त्यावर रांगोळी काढून मग त्यावर एक पाट ठेवायचा. त्यावर कोणत्याही रंगाचं तुम्ही कापड अंथरू शकता. त्यानंतर आपल्याला थोडेसे अक्षदा टाकायचे आहे त्या कापडावरती. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. बघा, 5 हा अंक शुभ असल्यामुळे आपल्याला सर्व 5-5 वेळा करायचा आहे. 5 वेळा धाग्यांनी सुतवायचं आहे आपल्याला सुगड्याला. त्याचप्रमाणे 5 गंधाची बोटं ओढायची आहे आपल्याला वरतून खाली. त्यानंतर अशा प्रकारे सर्व सुगडे आपल्याला पाटावर मांडून त्यामध्ये प्रत्येक सुगड्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आहेत. सर्व सुगड्यांमध्ये आपल्याला हळदी कुंकू वाहून झाल्यावर या ऋतूमध्ये जे जे काही उत्पन्न होतात, शेतामध्ये जे जे काही पिकतं ते ते सर्व आपल्याला या सुगड्यांमध्ये घालायचं असतं. तर बघा, त्याचं प्रतीक म्हणून कुठल्याही 5 गोष्टी घेतल्या तरी चालते. त्यानंतर बघा, मी प्रत्येक सुगड्यामध्ये 1-1 रुपयाचं नाणं टाकलं आहे.
आता बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ पहिले करत असल्यामुळे जे जे माझ्याकडे काही उपलब्ध झालं ते ते मी तुम्हाला दाखवते आहे. यामध्ये मी 5 पदार्थ मला जे मिळाले ते घेतले आहे आणि ते सर्व आपल्याला या बोळक्यांमध्ये थोडे थोडे करून टाकायचे आहे. त्यामध्ये बिबे, हरभरा, त्यानंतर गहू, वाटाण्याच्या शेंगा, गाजर किंवा ऊस तुम्हाला भेटलं तर ऊस किंवा जेही काही तुम्हाला उपलब्ध असेल ते सर्व तुम्ही या मडक्यांमध्ये टाकू शकता, या बोळक्यांमध्ये तुम्ही टाकू शकता. तर बघा, या बोडक्यांना सुगड्यांना संक्रांतसुद्धा म्हणतात. या संक्रांतीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर या ऋतूमध्ये जे जे काही गोष्टी येतात त्या सर्व पौष्टिक असतात, याने आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. या थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता हवी असते, त्यासाठी हे सर्वांचं प्रतीक म्हणून आपण ही पूजा करत असतो. तर अशा प्रकारे सर्व या बोळक्यांमध्ये, या सुगड्यांमध्ये आपल्याला भरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गहूसुद्धा टाकायचे आहे आणि हे पूर्ण आपल्याला पूर्ण असे भरून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे आपण सर्व सुगडे भरल्यानंतर त्यावर या प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचं असते. वाण कोणाला दिसू देऊ नये असं म्हणतात. त्यानंतर ओटी म्हणून आपल्याला एक ब्लाऊज पीस आणि त्यावर पूर्ण ओटीचं सामान आपल्याला ठेवायचं असतं. त्याचप्रमाणे इथे बघा डाव्या साईडला मी पूर्ण वाणाचं सामान मी एका सुपामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एका दुरडीमध्ये मी छोट्या असं दाखवलं आहे. पूर्ण वाणाचं सामान ठेवायचं. इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मी लावला आहे. त्यानंतर इकडे तीळ आणि गूळ प्रसाद म्हणून मी ठेवला आहे. बघा, आपलं वाण कोणाला दिसू नये म्हणून आपण या प्रकारे ते झाकून घेत असतो. त्याच्यावर एक ब्लाऊज पीस ठेवत असतो. त्यानंतर बघा, आपल्याला वाण जेव्हा द्यायचं असतं सुवासिनींना तेव्हा आपण असं एक ते झाकून घ्यायचं आणि जे आपल्याला सुगडं द्यायचं आहे ते त्याच्या खाली घेऊन मग त्याला आपला पदर लावून मग ते सुवासिनीला आपल्याला द्यायचं असतं अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपल्याला ते वाण एक देवाला, तुळशीला आणि बाकीचे सवाशिणींना आपल्याला द्यायचे असतात. तर अशा प्रकारे साधी सोपी छोटीशी पूजा आपल्याला मांडायची असते मकर संक्रांतीची. तर या पूजेमध्ये बघा, मी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला आहे. तर काही काही जण असेही करतात की 12 वाती करतात, 12 वाती 12 तंतूच्या असा एक जोड तयार करतात आणि तो जोड लावतात. तर ह्या जोडमध्ये आपण जी केलेली पूर्ण सेवा आहे ती आकृष्ट होते आणि ती सर्व सूर्यनारायणापर्यंत पोचते. कारण की आपण जी काही सेवा करतो या दिवशी ती सर्व सूर्यनारायणालाच आपल्याला अर्पण करायची असते, ती त्यांनाच अर्पण होते. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जो काही नैवेद्य करू तो आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे प्रसाद म्हणून मी तिथे तिळगुळाचे लाडू न ठेवता तीळ आणि गूळ वेगवेगळे ठेवलेले तुम्हाला दिसले, कारण हा व्हिडिओ मी संक्रांतीच्या आधी करते आहे. त्यामुळे आपण संक्रांतीच्या आधी म्हणजे तिळगुळ करून ठेवतो पण आपण तो खात नाही आणि आत्ता मी तिळगुळ केलेला नसल्यामुळे तीळ आणि गूळ मी सेपरेटच ठेवले आहे. आणि आणखी एक गोष्ट अशी की आपण ज्यावेळी सुगडे आणायला मार्केटमध्ये जातो, दुकानामध्ये जातो, तर त्यावेळेस आम्ही हळदी कुंकू आणि तीळ गूळ असं वेगवेगळं असं नेत असतो आणि त्या काकूंना तीळ हळदी कुंकू लावून तिळगुळ त्यांना थोडंसं देऊन नमस्कार करून मग तिथून सुगडे आणायची आमच्याकडे पद्धत आहे. बघा, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत पर्वकाळ असतो. या काळामध्ये तुम्ही विविध विविध प्रकारचे दान देऊ शकता. त्या हिशोबाने आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलीही गोष्ट लुटू शकता, कुठलीही एक वस्तू तुम्ही लुटू शकता संक्रांतीमध्ये. तर हा सौभाग्याचा सण आपल्या सर्व सौभाग्यवतींसाठी एक आनंदाची पर्वणीच असते. इतका सुंदर हा सण आहे, वर्षातला पहिला सण आहे. तर या असाच सण आणि असाच नात्यांमध्ये सर्वांमध्ये गोडवा टिकून राहावा म्हणून तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणून हे एकदम आनंदाने सर्व सवाष्णी वाण लुटत असतात. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ज्या सवाष्णी असतात त्यांना काही कापायला चालत नसतं. बघा, जुने माणसं म्हणायचे की या दिवशी सवाष्णींनी काही कापू नये आणि काही कठोर अशा गोष्टी करायच्या नाही, म्हणजे कर्कश आवाज करायचा नाही, तवा वगैरे घासायचा नाही, कारण तवा घासताना कर्कश आवाज होतो. त्यामुळे जुन्या बायका आदल्याच दिवशी केससुद्धा विंचरून ठेवायच्या आणि तवासुद्धा घासून ठेवायच्या. तर या दिवशी सवाशिणींनी काही कापायचं नाही. वाणाचं जे सामान आपण वापरतो कापलेलं, तर ते आदल्याच दिवशी भोगीच्या दिवशी तुम्ही कापून ठेवू शकता, पण या दिवशी सवाशिणींनी काही कापू नये. बघा, आता पर्वकाळामध्ये आपल्याला काय काय दान करायचं आहे तर ते आपण आता बघूया. तुम्ही बघा, तुम्ही नवे भांडे दान करू शकता, तीळ गूळ दान करू शकता, त्याचप्रमाणे अन्न घास तुमचे यथाशक्ती तुम्ही जे काही दान करू शकता ते पर्वकाळामध्ये तुम्ही दान केलं पाहिजे. दानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आजच्या भागामध्ये तुम्हाला मला एवढंच सांगायचं होतं, संक्रांतीबद्दल, संक्रांतीच्या पूजेबद्दल माहिती सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मोठा होत असेल तर स्पीड वाढवून बघा, पण व्हिडिओ नक्की बघा, माहिती तेवढीच इम्पॉर्टंट असते. आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.